करमाळा येथे रेल्वेने धडक दिल्याने आरपीएफ जवानाचा मृत्यू झालाय.
पुणे लोहमार्ग हद्दीतील जिंती रोड रेल्वे स्टेशन, तालुका करमाळा येथे पेट्रोलिंग करताना रात्री 9:55 नवी दिल्ली बंगळुरू केके एक्सप्रेसने जोरदार धडक दिल्याने पेट्रोलिंग करणाऱ्या आरपीएफ जवानाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी तारीख 28 फेब्रुवारी रोजी घडली. श्रीकांत वाघमारे, वय 42, राहणार कुरुडवाडी असे मृत झालेल्या आरपीएफ जवानाचे नाव आहे. यात मिळाली माहिती अशी की आरपीएफ जवान श्रीकांत वाघमारे हे नुकतेच लातूर येथून भिगवण रेल्वे स्टेशन येथे बदली होऊन आले आहेत. ते शुक्रवारी जिंती रोड रेल्वे स्टेशन येथे पेट्रोलिंगसाठी कार्यरत होते, पण रात्री 9:55 सुमारास केके एक्सप्रेस येताना गाडीचा आवाज न आल्याने या गाडीने वाघमारे यांना जोराची धडक बसली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. श्रीकांत वाघमारे हे मूळचे कुरुडवाडी येथील रहिवासी आहेत. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले असा परिवार आहे. याबाबत पुढील तपास दौंड पोलीस करीत आहेत.